पाचोरा भडगाव बियरबार असोसिएशनच्या वतीने महाराष्ट्र सरकारच्या व्हॅट टॅक्स धोरणाचा जाहीर निषेध करत पाचोरा प्रांताधिकारी भूषण आहिरे, पोलीस निरीक्षक अशोक पवार, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क पाचोरा यांना निवेदन देण्यात आले. सदरच्या निवेदनात त्यांनी असे म्हटले आहे की परमिट रूम बियरबारमधील मद्य विक्रीवर महाराष्ट्र शासनाने व्हॅटच्या नावाखाली 10% टर्नओव्हर टॅक्स आणि प्रत्येक वर्षी वाढ होणारी परवाना नूतनीकरण फी रद्द करावी. तसेच मद्य विक्रीतून शासनाचा महसूल वाढवण्यासाठी मद्य निर्मितीवर पॉईंट टॅक्स करण्याचा आग्रही मागणी, त्याचबरोबर शासन मान्यता प्राप्त दुकाने वगळून पाचोरा भडगाव तालुक्यात सुरू असलेल्या अवैध मद्य विक्री करणाऱ्या इसमांवर कडक कारवाई करण्यात यावी या आशयाचे निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी पाचोरा भडगाव बियरबार असोसिएशनचे सदस्य, चालक मालक उपस्थित होते. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.